तुफान क्रांती विभागीय कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं खरं जे काही हे मंडळ आहे त्या मंडळाने आम्हाला निमंत्रण दिलं आणि आज या ठिकाणी बोलवलं आणि इथं आल्यानंतर कळलं की तुफान क्रांती विभागीय कार्यालय आणि ही पत्रकारिता नेमक्या कशा पद्धतीनं ती जाणार आहे याचाही बोध आमच्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं झालेला आहे. आणि म्हणून एक सामाजिक वसा ह्या तुफान क्रांती यांनी घेतलेला आहे. विभागीय कार्यालय ते ओपन करून या पुढच्या काळात त्यांच्या हातून समाजाची अतिशय चांगली सेवा निश्चितपणानं होईल. कारण समाजाचे अनेक प्रश्न असतात आणि त्या प्रश्नाकडे कोणी लक्ष देत नाही आणि म्हणून हे म्हणजे जे काही पत्रकारिता आहे ही निश्चितपणाने या गोष्टीकडे लक्ष देईल आणि लोकांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न अतिशय प्रामाणिकपणे करेल, याच्यामध्ये तिळमात्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंका नाही आहे. आणि ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे त्यांनी अतिशय चांगलं कामकाज केल्यामुळंच हे पुरस्कार त्यांना मिळालेले आहे. असेच कार्यक्रम आणि असेच पुरस्कार मिळवण्यासाठी त्यांनी यापुढच्या काळातसुद्धा अनेक अशी भरीव कामं करावीत, सामाजिक कामं करावीत, जेणेकरून जनतेचा आणि लोकांचा फायदा त्याच्यामध्ये होईल. अशा प्रकारे सर्व ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांनाही मनापासूनच्या हार्दिक हार्दिक मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला यांनी बोलवलं मला आणि या ठिकाणी माझ्या हस्ते पुरस्कार वितरण झालं, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी तुफान क्रांती पत्रकाराचा या ठिकाणी विभागीय कार्यालयाचे या केडगावमध्ये उद्घाटन झालं असता त्यांनी एक सामाजिक उपक्रम म्हणून या तालुक्यातले अनेक हिरे ज्यांनी आपल्या शून्यातून जग निर्माण करत असताना आपलं कर्तृत्व गाजवलं अशा हिऱ्यांचा या ठिकाणी सन्मान झाला. मी या तुफान क्रांतीच्या सर्व संपादकांना मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. पत्रकारिता आणि सोशल मीडिया हे या देशाचा चौथा स्तंभ असून हा स्तंभ नेहमी ज्या ठिकाणी अन्याय होईल, ज्या ठिकाणी अत्याचार होईल याला वाचा फोडण्याचं काम यांनी हे नेहमी करत असतात. या तालुक्यातसुद्धा ज्या ज्या लोकांनी अन्याय अत्याचार केलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी समाजाला दिशाभूल केलेली आहेत, ज्या ज्या लोकांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, ज्या ज्या लोकांची कामगारांची फसवणूक केली आहे, याला खऱ्या अर्थानं आज वाचा फोडण्याचं काम या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं जावं अशीच मी विनंती या माध्यमातून या तुफान क्रांती पत्रकारांना मी या निमित्ताने करतो आणि यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
या ठिकाणी आज आम्ही दैनिक तुफान क्रांतीच्या वतीनं विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आणि आदर्श सेवा सन्मान पुरस्कार सोहळा आयोजित केला होता.
तर दैनिक तुफान क्रांती हे सांगोला येथून प्रसिद्ध होणारं एक महाराष्ट्रातील चांगलं दैनिक आहे आणि या दैनिकाचा महाराष्ट्रभर प्रचार सुरू आहे आणि आता या ठिकाणी पुणे जिल्ह्यातून देखील या वृत्तपत्रासाठी विविध क्षेत्रामध्ये आपण काम करणार आहोत आणि तुफान क्रांतीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर घेऊन जाण्याचा प्रयत्न चालू आहे आणि जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं काम करणार आहोत. आपण आदर्श सेवा पुरस्कार देण्यामागचा हेतू एवढाच आहे की जे कोणी समाजासाठी चांगलं काम करतं आहे त्यांनी इथून पुढं देखील अशाच पद्धतीनं समाजासाठी चांगलं काम करावं या आणि त्यांना याच्यातून एक ऊर्जा मिळावी यासाठी हा आपण पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. दैनिक तुफान क्रांतीच्या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांना एवढीच विनंती करतो, जे सत्य आहे ते मांडण्याचा प्रयत्न करावा.